हे रोज रोजचे गेम खेळून मला कंटाळा आलाय.
मग काय करूयात? बाहेर जाऊया?
समुद्रावर?
खूप बाहेर ऊन आहे.
मग गार्डनला?
कुठे? गार्डनला. काय खाऊयात का?
शॉर्ट फिल्म बघूया.
हा ठीक आहे. कमळी.
कमळी.
तसे त्याचा पार्ट टू येणार आहे ना?
पण मी नाही बघितलंय, मला बघायचंय पहिला भाग.
हा चालेल, चल ना. तशी पण पार्ट टू नंतर बघायला मजा येईल.
हा ठीक आहे. ना मग पार्ट टू सगळ्यांनी सोबत बघूयात.
तुला कितीदा सांगितलं भाकरी बडवायला शिक, भाकरी बडवायला शिक, पण ऐकशील तर शपथ ना.
कमळे, आज तेवढे घर सारून घे बाई, आणि ते कपडे जराशे नीट धु. आणि खकाना तसाच त्याच्यावर. आणि भांडे घासून झाले की लगेचच घरात आणून ठेव बरं. धुळे बसती नंतर त्याच्यावर सगळी. आणि त्या गण्याला जरा वेळेत शाळेत पोचव बरं. आणि घ्यायला शाळा सुटायच्या अगोदर जाऊन उभी राहा तिथं. कुठं तरी जात मरत खेळत राहत कार्ट. आणि तू लक्ष हाय ना काय सांगते ते, नाही तर मला इथं हा हा म्हण आणि नंतर राह खेळत ते खडे दाणे आणि त्या कोळशाने राह तिथं लिहत.
माय, मी बी जाऊ का ग शाळेत?
शाळेत कितीदा परत तू तेच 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 बोलणार आहेस ग? आणि काय करायचं तुला शाळेत जाऊन ग? काय शिकायचंय तुला? शाळेत शिकली तरी पण तुला ह्या भाकरीच बडवायच्या आणि पोरच सांभाळायचे. आणि आता बी तुला मी तेच शिकू राहिले. उगाच माझं डोकं खराब करू नको हा तू. आणि परत जर तू विषय काढला ना तो तर बघ माझं तंगड तोडून घरात बसवेन तुला.
तिला तुम्ही शाळेत पाठवा का तुमच्यासारखं तिला शेतामध्ये मजुरी करायला घेऊन जाणार?
नाही नाही साहेब, पाठवेल मी तिला उद्यापासून शाळेत.
नक्की पाठवणार ना?
हा होय होय पाठवेल ना.
पाठवा बरं का.
हा
बरं मग कमळे, उद्यापासून शाळेत ये बाई. हा, येतो मग बाई.
उद्यापासून मी कमळीला शाळेत पाठवणारच.
खबरदार जर कमळीला शाळेत पाठवलं तर टांगडा तोडून हातात देईल.
गप जाऊन झोपायचं.
मी माझ्या पुरीला लय शिकवणार, शिकून मोठं करणार.
येस, मुलगी शिकलीच पाहिजे.
दोन भेळ आणि दोन शेवपुरी द्या. तो बघ, अगं इकडे भेळवाला.
करो एक दुसरे.
खातानी काय बोलणार आहे काय की नुसतं ठुसणार आहात तुम्ही लोक?
नुसतं ठुसणार आहे का?
आता आपण उद्या मॉलमध्ये जाऊ.
करायचं
उद्या. अरे आता आता आता
हा, आपण जायचं कशाने?
कशाने जायचं?
ऑटो.
रावी.
You want this? तेरे बर्थडे पे यही दिलाऊंगी मैं तो, रोज गुलाब के फूल फूल लगा के रोज घूमूंगी मैं.
हाँ हाँ हाँ, मेरे बर्थडे पे तो यही कराना.
हैप्पी बर्थडे माझा दिल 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 दिल.
Matching matching.
चोर हूँ मैं, प्यारी सी चोर हूँ मैं. तेरे घर पे मैं चोरी करने आऊंगी, ठीक है? तेरे घर पे क्या है? अच्छा हो गया ये वो है.
हे अलाउड नाहीये, चला ग.
ए अलाउड नहीं है, अलाउड नहीं है, अलाउड नहीं है, अलाउड नहीं है, अलाउड नहीं है,
तुला नाही
अलाउड नहीं है,
तुला नाही केलं, तुला बोलले.
नाही.
केलंय.
तूच तुलाच बोलला तो. नाही, तुला बोलला तू बघ. ए, हे बघ बिस्कुटचा सस्तावाला केक.
किती महाग आहे तो, आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत. चल गपचूप.
ए चला, आपण खालती जाऊया परत.
तुम्ही मगाशीच पडले, घाणेरडी बिस्किट करणारच आहे. प्राइस रखी होगी पीछे छुपा के.
आ!
काय झालं ग?
ए श्रेया, ए श्रेया, इथे ये.
अगं, हिच्या पोटात दुखतोय.
काय ग?
हो ग.
हाँ चल ठीक है, ये हे बघ, हे बघ.
गाऊन और ये ये व्हाईट.
ये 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 इसको पसंद है. ये देख.
ये भी बोलते
हे बघ, हे बघ. आजा तो
जरा बघते ना.
मेरे को तो बात भी नहीं आ रहा चॉकलेट.
ये तो चॉकलेट है ना.
उसमें से उसमें क्या? खोला तो सीधा हाथ पे लगा.
हाँ?
देख इसमें आ गई. Oh my god, very nice.
मी मागच्या वेळी पण आलेली, मी ह्याच्यामधला रेड ड्रेस ट्राय केलेला, छान होता तो.
काय झालं ग, परत कळ आली?
हा ग, थोडी कळ आली होती.
बट किती मस्त आहे. त्याचा राहिलेला उरलेला कपडा.
मला हे.
चला पुढे बघा, इथे एवढं नाही चांगलं. ए, चला पुढे.
ऐक ना, माझ्या खूप पोटात दुखतंय.
तुला सांगितलेलं ना तिखट नको खाऊ, आता घे.
चला वॉशरूमला जाऊन येऊया.
आता कपडे घेतले तर मग ट्राय करूनच जाऊया. काय तुझं म्हणणं आहे? नंतर जाऊया.
चल कपडे ट्राय करूया.
हा, आपण एक काम करूया, कपडे घालून आपण इंस्टाग्रामवरती फोटो टाकूया.
हा, चला चल,
मी हे घालणार.
मी हे घालणार.
मी हे वाला घालेन.
हे कसं वाटतं मला? चांगलं वाटतं.
हा, चांगलं वाटतं. चला.
ए बघा ना, तिथं सोडून मस्त दिसते की बांधलेलंच चांगलं दिसत होतं.
खुला खुला.
खुला चांगलं दिसत होतं.
क्या है?
हाय.
ये लोग निघतात ही.
ये तो वही स्कर्ट है.
हाँ, ये स्कर्ट अजीब है.
Okay okay.
ए बघ, इसका छोटा साईज करा ना.
थोडा.
धीरे.
हे थ्री नाईन्टी नाईनच्या वरचं खालचं कितीचं आहे?
नाही, तर मस्त दिसत आहेत ना.
चला वॉशरूमला जाऊया, खूप पोटात दुखतंय.
तुला काय एवढी पण कळ निघत नाही का? किती खातेस?
चल ना, प्लीज ना.
तुला पाच मिनिटं पण थांबायला होत नाही. मगाचपासून बाथरूमला जायचं, बाथरूमला जायचं करते.
चल ना, चल ना, प्लीज चल ना.
थांब जरा.
खरंच खूप पोटात दुखतंय, चल ना.
चेंज करूया आणि मग जाऊया. लवकर बाहेर या. तिला मगाचपासून वॉशरूम जायचंय, चल.
अरे काय यार, ते पण ना मला किरकिरा करून टाकते. तिला फास्ट फूड खायलाच नाही द्यायला पाहिजे होता.
यार, खूप पोटात दुखतंय कधीपासून. वॉशरूमला नाही गेलो.
तुला सांगितलेलं तिखट नको खाऊ, तरी खाते.
तेच तर.
भेल तीखा रहेगा खाली, सेवपुरी मीडियम ना?
हा.
तीखा है.
आणि कोक पण तीखा. चल.
चल लवकर.
चल.
ए मृणाल, आम्ही बाहेर आहोत.
मृणाल, मृणाल,
ओ गॉड, पिरियड झाले.
मृणाल, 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 मृणाल.
ऐक ना, पिरियड झाले, पॅड घेऊन ये ना प्लीज.
First period.
हम्म.
मृणाल, हा घे पॅड.
ह्या पॅडची गरज आता तुला कधीही पडू शकते. तू आता मोठी होतेस ना, वयात येतेस. वयात येत असताना तुझ्यासारख्या मुलींच्या शरीरात हार्मोन्सचे बदल होत असतात, तेव्हा तुला हा पॅड कधीही लागू शकतो. ज्या वेळेला तुझ्या इनर्सवर रक्ताचे डाग येतील तेव्हा समजून जा पहिली पाळी आली आहे. तेव्हा हा सॅनिटरी पॅड तुला वापरावा लागेल. तो कसा वापरायचा याच्या इन्स्ट्रक्शन त्याच्या बॉक्सवर असतात, पण मी आता तुला दाखवते. जेव्हा तुला पहिली पाळी येईल तेव्हा मी तुझ्याबरोबर असेलच असं नाही, म्हणून मी तुला आत्ताच सांगते, कळलं? हा, आणि ऐक, पाळी येताना तुझ्या पोटात दुखेल, कमर दुखेल, सूच्या ठिकाणी जळजळ होईल. त्या सगळ्यामुळं तुझं डोकं दुखेल, चिडचिड होईल, पण घाबरून नाही जायचं. सगळ्या गोष्टी संयमाने करायच्या. तुला जे काही मी समजावून सांगितलंय ते व्यवस्थित लक्षात ठेव, ठीक आहे?
हम्म.
मृणाल, पॅड कसा वापरायचा माहिती आहे ना?
हम्म.
मृणाल, ओके ना?
Okay okay okay.
आहे ना आता?
हम्म.
रिलॅक्स.
अगं, हे नॉर्मल आहे ग.
सुरुवातीला त्रास होतो, काळजी घेतल्यावरती सगळं ठीक होईल. तुम्ही उगाच तिला घाबरवू नका ग. तुला आज First Period झालेत ना?
आता तू पण आमच्या ग्रुपमध्ये आली आहेस.
हा, मग चल पार्टी करूया.
इतना तो खा के आए हो, और कितना खाओगे?
घरात वयात येत असलेल्या मुलीला पहिल्यांदा पाळी आल्यानंतर तिला व्यवस्थित समजावून सांगा. अशा वेळी मुलींच्या मनात अनेक गैरसमज असतात, त्यामुळे त्या घाबरून जातात. म्हणून तिच्या आईने, घरातल्या वडीलधाऱ्या स्त्रियांनी, मैत्रिणींनी त्यांना पाळीबद्दल व्यवस्थित समजावून सांगून त्यांना आधार द्या, दिलासा द्या आणि व्यवस्थित मार्गदर्शन करा.
तुमच्यासोबत असताना जेव्हा तुमच्या मैत्रिणीला पण पहिल्यांदा पिरियड आले तर तिला दिलासा द्या आणि सांभाळून घ्या.
त्यावेळेस खूप चिडचिड होते, तर तिला समजावा आणि तिला सांभाळा.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
कमेंट करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेल आयकॉन पण दाबून ठेवा. Thank you.